नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे महादेव मंदिर हे कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये असणारे सातेरी गावामध्ये असणारे सातेरी डोंगर या ठिकाणी असणारे एक महादेव मंदिर, तर त्या ठिकाणी आज आपण चाललेलो आहे.
तो गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं।
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे सातेरी महादेव मंदिर जे आहे कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये, तर त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता या घाटामध्ये भरपूर पाऊस जोरात चालू आहे आता. आणि या ठिकाणी एक छोटासा धबधबा आम्हाला पाहायला भेटलेला आहे. तर डॉगी भाई काय करतात? अय इधर काय काय आहे रे? <laughs> तुम्ही बघू शकता एक छोटासा धबधबा आहे मस्त इथं. अरे अरे इकडे पळाला होते. <laughs> एक नया शेर आहे इधर. आणि पावसाळी सीझन मध्ये खूप मस्त वाटणारे ठिकाण मित्रांनो या ठिकाणचं सातेरी म्हणून हे महादेवाचं मंदिर आहे. आपण आता त्या ठिकाणी जाणारच आहे. तर या ठिकाणचे व्ह्यू तुम्ही बघू शकताय समोर. ही गाडी आपण लावून इथं थोडंसं नॅचरल जे एन्जॉयमेंट आहे ते करण्यासाठी चालवलं आहे. आता थांबलोय आपण या ठिकाणी. ए ये बी आया, ये बी आया. ए कुठं चाललाय? <laughs> तर बघू शकताय बॅकग्राऊंडला मित्रांनो पाऊस खूप जोरात चालू आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण इथून जाणार वरती सातेरीमध्ये जे महादेव मंदिर आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी गडावरती थांबलेलो आहे आपण थोडंसं.
पब्लिक बघू शकता या ठिकाणावर संपूर्ण पब्लिक चाललेलं आहे जोरजोरात गाड्या पळवत. आणि हा बॅकग्राऊंड मधला खालचा दरीचा भाग. आणि हा यश भाऊ हा पण आलेला आहे.
आणि पाठीमागे डोंगर बघू शकताय तुम्ही. पाऊस खूप जोरजोरात चालू आहे मित्रांनो. मी तर मग निसर्गाचं एन्जॉयमेंट करायला लागलोय, पण ही गाडीतनं काही बाहेरच उतरणार बाबा, आतमध्ये बसल्यात दडून. तर चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे मंदिराकडे. घाटातून आपण थांबलो होतो, आता इथून सरळ पुढे जाणार आहे मंदिरापर्यंत. तर कोल्हापूर सिटीपासून आपल्याला हे 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती मंदिर भेटतं. तर तुम्ही बघू शकता आज जे वातावरण आहे पावसाळी सीझनमध्ये आहे, म्हणजे आपण संडेला या ठिकाणी आलो होतो. घेतलं सगळं, चला आलो. आम्ही कसं आता रेनकोट बिकोट घालून जाम झालेलो आहे. <laughs> आता इथनं जाणार आहे वरती महादेव मंदिराकडे. लय अडचण करायला लागले बाबा हे. इथं आपण पार्किंग केलेलं, इथं पार्किंगची वगैरे सोय आहे आणि इथून वरती जायचं आहे आपल्याला. आणि रोड नवीन केलेला आहे आता थोडाफार, बघू शकताय तुम्ही या ठिकाणी झालाय बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने रोड आहे. या ठिकाणी टुरिस्ट वगैरे बघू शकता सगळे आलेले आहेत इथं फॅमिली वगैरे घेऊन. आज संडे असल्यामुळे या ठिकाणी जोरदार, म्हणजे आता सकाळची वेळ असल्यामुळे आता इथून पुढे गर्दी होत जाईल, पण प्लेस तर खूप बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी इथून खाली डोंगर वगैरे दर्या तुम्हाला गाड्या येताना दिसत आहेत पूर्ण. आणि एकदम खतरनाक व्ह्यू आहे या ठिकाणचा. तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तो व्ह्यू बघू शकताय.
तर चला जाऊ आता इथून पुढं मंदिराकडे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी आणि करवीर तालुक्याच्या सीमेवर सातेरी महादेव ही टेकडीच्या रांगा स्थिर आहे. पूर्व पश्चिम पसरलेल्या ह्या रांगा साधारणतः 20 ते 22 लहान मोठ्या टेकड्यांनी आहेत. पूर्वीकडे सर्वात शेवटची टेकडी म्हणजे महादेव टेकडी. या महादेव डोंगरावर श्री महादेवाचे पवित्र स्थान आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणाहून असं चालत जायचं आहे वरती आणि इथून थोड्याच अंतरावर पुढे गेल्यानंतर वरती आपल्याला डोंगरावर जायचं आहे. छोटासा डोंगर आहे, खूप मोठा पल्ला गाठून आलेला आहे आपण वरती. हवा तर खूप जोरात चालू आहे या ठिकाणी. तर आपण आता मोठ्या डोंगरावरती आलेलो आहे वरती. तुम्ही बघू शकता खाली या ठिकाणी पूर्ण धुकं वगैरे झालेलं आहे इथं. आणि इथून आता वरती जाणार आहे आपण चढून महादेव मंदिराकडे या ठिकाणाहून. सकाळच्या आता मॉर्निंगचे टायमिंग असल्यामुळे या ठिकाणी गर्दी तर जास्त दिसत नाही. या डोंगरावर आल्यानंतर प्रथमच आपल्याला दिसते तो साधारण 5 फुटी उंचीचा संपूर्ण कातळात कोरलेला नंदी. हा नंदी बसलेल्या स्थितीत असून त्याचा रोख आग्नेय दिशेस आहे. या नंदीची आभूषणे ही कातळाची अगदी उत्तम रीतीने कोरलेली आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय समोर तुम्ही या ठिकाणी लेफ्ट साईडला इथं नंदी आहे आणि इथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. मंदिराकडे जाण्याची इथून वाट आहे, म्हणजे या ठिकाणाहून आपल्याला मंदिरावरती जावं लागतं. थोड्याच पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला वरती जे महादेवाचं मंदिर आहे ते मंदिर भेटणार आहे. आणि हा डोंगर पठार बघू शकता या ठिकाणचा. भाविक दर्शन घेऊन रिटर्न येताना तर इथून अशा थोड्या पायऱ्या आहेत. थोड्या पायऱ्या चढल्यानंतर ना थोड्याच पायऱ्या आहेत, जास्त नाही. तुम्हाला जर जास्त चालता वगैरे येत नसेल तर या ठिकाणाहून तुम्ही थोड्याच मिनिटामध्ये वरती जाऊ शकताय, जास्त काही पायऱ्या नाही आहेत. पायऱ्यावरून वर जाता जाता डाव्या बाजूला आपणास एक विहीर दिसते. अंदाजे 30 ते 40 फूट खोल विहिरीची सध्या रिकामीच आहे. इथून पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर आपल्याला दिसते ते श्री महादेव मंदिर. पूर्वाभिमुख असणारे हे महादेव मंदिर कातळात कोरलेले गुहेमध्ये वसले आहे. आतमध्ये एक शिवलिंग स्थापित करण्यात आले आहे. इथून रोड आहे आपल्याला, इथून वरती आलो आपण असं या ठिकाणाहून. आता वरती मंदिराकडे चाललोय.
तर आपण फायनली मित्रांनो मंदिराजवळ आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता हवा एवढी जबरदस्त आहे या ठिकाणी, खतरनाक, पूर्ण हलून जात आहे आम्ही मित्रांनो या ठिकाणी, एवढ्या जोरात हवा चालू आहे. आणि हे आहे सुंदर असे महादेव मंदिर, समोर तुम्ही पाहू शकताय शंभू महादेव मंदिर. आणि या महादेव मंदिराच्या आजूबाजूचा असणारा परिसर म्हणजे आपण आता एकदम टॉपवरती आहे. तुम्ही बघू शकता हे व्ह्यू, आपण आता एकदम डोंगराच्या टॉपवरती आहे, त्या ठिकाणी आहे हे महादेव मंदिर, सातेरी महादेव मंदिर. या ठिकाणी आपण डोंगराच्या टॉपवरती आहे इथं, त्याच्यामुळं या ठिकाणी हवा वगैरे बघू शकताय तुम्ही. छत्री वगैरे थोड्या वेळात उडून जाणार होती पण थांबली जराशी. आणि पूर्ण फॉग फॉग पाहू शकताय. आता थोड्या वेळात या ठिकाणी दिसत होतं सर्व, पण थोडा पाऊस आल्यामुळे आता पूर्ण परत धुकं झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही आता धुकं पळत चाललंय हवा सुटल्यामुळे. आता परत पूर्ण सर्व दृश्य दिसायला लागले आपल्याला. तर चला आता आपण दर्शन लाईनमध्ये जाऊ. तर ही आहे दर्शन लाईन. इथून आपल्याला महादेव मंदिराचे आतमध्ये जाऊन महादेव लिंगाचे दर्शन घ्यायचे आहे. तिथूनच बाहेर आल्यानंतर ना गणेश म्हणजे गणपती बाप्पा, त्याचसोबत पार्वती देवीचे या ठिकाणी आपण दर्शन घ्यायचं. तुम्ही बघू शकताय हे जे समोर आहे महादेव मंदिर आहे. तिथून बाहेर आल्यानंतर ना आपण इथून लेफ्ट साईडला जे तुम्हाला मंदिराची कमान दिसत आहे तिथून तुम्हाला आत जायचं आहे. या सातेरी महादेव टेकडीवरून आपल्याला तुळशी नदी, भोगावती नदी, कुंभी नदी या प्रवाह तसेच त्यांचे संगम देखील पाहायला मिळतात. पावसाळ्यात या नद्यांचे पाणी वाढल्यानंतर त्यांचे प्रवाहही स्पष्ट दिसतात. शिवाय संपूर्ण परिसरात पूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवणे सोयीस्कर होते. तर मित्रांनो आता आपण इथून आत जाणार आहे आणि महादेवाच्या पिंडीचे दर्शन तुम्हाला देणार. तर त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
मी म्हटलं कोण?
तर दर्शन घेऊन इथूनच बाहेर आलो आपण. आता इथून पार्वतीचे दर्शन इकडे घ्यायसाठी जायचं. पार्वती मंदिर, गणेश मंदिर या ठिकाणी आहे. आतमध्ये बघू शकताय कसं.
गणपती बाप्पा इथं पार्वती मातेचं आणि इथून बाहेर जायचं आपण. आता बाहेर गेल्यानंतरचा समोरचा व्ह्यू तर बघू शकता. या ठिकाणी पाठीमागं मंदिर आहे, मंदिराच्या पाठीमागं आहे आपण वरती डोंगरावरती आणि हवा खूप जोरात चालू आहे या ठिकाणी. तर महादेव या ठिकाणी बघू शकता हवा खूप जोरात चालू आहे. छत्री गेली, छत्री गेली बाबाची. ठिकाणाहून आउट होऊ शकतो आपण. इथून दर्शन घेऊन आलो या ठिकाणाहून. या ठिकाणाहून खाली पण जाता येते आपल्याला. हे बॅक साईडचे आहे आणि फ्रंट साईड, मंदिराच्या बॅक साईडला आलो आपण. फ्रंटमधनं आज आलो, तुला सगळी उडून जाणार होती आता. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खरंच खूप भारी वाटलं. आता आपलं दर्शन पण झालेलं आहे, तर आता आपण इथून खाली जात आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि हसत राहा. हर हर महादेव.